दहा वाजता का? बर.
तू कोण चालतं रे?
चल गाडी
तू तर नाईटच आणली, नाईट मला वाटलं नाईटच आणली का? आमचं वक्ता लोकले का नाही होतं का पाणी आलं. हा आम्हा पोगी नाव उठली का माय. चला तू कोण रे? त्याला म्हणा म्हणा लागत होता ना जेवण घेऊन घ्या.
लहान धुईला आले का ते जेवणाच्या तरी आम्ही जेवणा केले तरी अजून येतात येतात.
नाही रे, आता आम्ही आम्हाला येणं ना आता आमचं फिक्स नव्हतं, पण वक्तावर म्हटलं हेच म्हणे, मग चला म्हणे.
चला इकडून.
इकडून
विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची तरंगदाराची चळवळ चालवत असताना या सभेमध्ये आणि या सभेच्या आयोजनासाठी ज्याने हिरिरीने भाग घेतला ते आशिष गाडे, त्यांचे सर्व सहकारी सन्माननीय महाराष्ट्राचे अध्यक्ष
पंकज भाऊ जय भीम.
सोबत
सगळं आणलं.
तुम्ही जेवण केलं ते का
सकाळी केलं ते, आता नाही केले. चला चला दादा चला. पंकज भाऊ गर्दी बघा. आम घेऊ काय? दाखव मग. काही नाही होत ना, दे ना मग माझं दे ना दादाला, मी घेतो.
की आपण प्रचंड संख्येने महाराष्ट्रामध्ये आहोत, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची सत्ता आणि विचारांचा या ठिकाणची अंमलबजावणी होत नाही. ही असणारी आपल्यामधील कमतरता आतापासून तर आपण दूर केली पाहिजे.
भाऊ पेट आई बोले.
याच्यासाठी म्हणूनच त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू आनंदराज आंबेडकरांच्या हातामध्ये
इकडूनच आलो आम्ही,
व्हिडिओ कॉल ना रे.
इकडून अंदर आलो.
तो मुन्ना म्हणे मला एक व्हिडिओ पाठवतो.
मग काढून दे ना, पाठवून त्याले.
काय रे पोरगा,
अच्छा मा बाबा ना पोगी आहे का हे?
हे पाय रे काय तर
तिकून आलो एखादा म्हणते
त्या मूर्तीचा मतलब नको रे.
तिकून दिसली नाही ना आम्हाला.
चला.
एकूणच गेले का? का रोजी?
मस्त साजरा बासमती भात आणि वरण भात आणि लगे पुरी आणि लगे वांग्याची भाजी.
सट दाबलं का तुला?
खाल्लं ना, चांगला होता ना.
पुरी भाजी, पनीरची भाजी. पाहिजे आरामात.
शेंगदाणे खाता का?
घे.
घे ना.
टाक हात.
जरा शेक.
सहाजन पाटील, सहाजन पाटील टावर क्रमांक एक कडे यावे.
ठिकाणा कुठे गेला ठिकाणा?
हो हो हो.
अटे हालचाल का इथे तिकडे या.
हम्म, हम्म.
मुन्ना मेश्राम, मुन्ना मेश्राम, भंडारा, भंडारा टावर क्रमांक एक कडे यावे.
दिसले काय?
या आपल्याला या कोणाला दिसले ते रुपेश नाही, ते शरद संघाची बायको.
अच्छा, हे कुकडे आहेत आपले.
इकडे झालं.